नमस्कार मित्रांनो, कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर या नावाने पळणारा स्वर्गीय रणजित निंबाळकर सर तसेच विठ्ठल ड्रायव्हर बुध यांचा वेगाचा शेवट, वेगाचा बादशाह पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा आता दिनांक 18 सप्टेंबर रोजी घाटमाता केसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. त्यामुळे साहजिकच सर्वांना प्रश्न होता की सर्जाचा पैरा कोणासोबत आहे. तुम्हाला मी ह्या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी अशाच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. प्रत्येक टॉप नंदी कोणत्या मैदानात पळणार आहे, टॉप नंदींचे पैरे कोणासोबत आहे, अशा माझ्या व्हिडिओ येत असतात, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळतील. यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, दिनांक 18 सप्टेंबर रोजी घाटमाता केसरीचं ओपनचं मैदान होणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1,57,000 आणि या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. तर मित्रांनो, या घाटमाता केसरी मैदानामध्ये दिनांक 18 सप्टेंबर रोजी वार बुधवार या मैदानात आपला पंचम हिंद केसरी सर्जा 100% पलताना दिसणार आहे. चला तर आता डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडेच वळूया. सर्जाचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, सर्जाचा पैरा असणार आहे मुंबईचा टॉपचाच मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगासोबत. मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि पंचम हिंद केसरी सर्जा ही जोडी दिनांक 18 सप्टेंबर रोजी घाटमाता केसरी मैदानात 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, भुंगा देखील टॉपचाच नंदी आहे आणि सर्जा तर आपला टॉपच आहेत. नेहमीच गुलालात राहणार आपला पंचम हिंद केसरी सर्जा आणि भुंगा ही जोडी आपल्याला पलताना दिसणार आहे आणि ही जोडी पहिल्यांदाच पळणार आहे. तुम्हाला तर माहिती आहे, नानांचे पैरे टॉपचेच होत असतात. असाच मित्रांनो, आता हा टॉपचाच पैरा झालेला आहे, भुंगा आणि सर्जा. मित्रांनो, येत्या 18 तारखेला होणाऱ्या घाटमाता केसरी मैदानासाठी भुंगा आणि सर्जाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.